दोन हजार नऊपासून रिपब्लिकन पक्ष भारतीय जनता पक्षासोबत मित्रपक्षाच्या आघाडीमध्ये काम करीत आहेत आणि येणाऱ्या या लोकसभा निवडणुकीमध्ये रिपब्लिकन पक्षाने महाराष्ट्रामध्ये अठ्ठेचाळीसपैकी दोन जागेची मागणी केलेली आहे आणि या दोन जागेची चर्चा आठवले साहेब राष्ट्रीय पातळीवर या ठिकाणी करत आहेत. ज्यावेळेस महाराष्ट्रामध्ये या जागेच्या संदर्भात चर्चा होईल त्यावेळेस या दोन जागा सुटतील अशी आम्हाला आशा आहे.
नाही, आपण
आणि त्या पद्धतीनं रिपब्लिकन पक्षाचे कार्यकर्ते बूथ तिथं कार्यकर्ता, बूथ तिथं रिपब्लिकन पक्ष, शाखा तिथं कार्यकर्ता, अशा पद्धतीचं अभियान आम्ही संपूर्ण जिल्ह्यामध्ये राबवतो आहे आणि निश्चितच येणाऱ्या या निवडणुकीमध्ये रिपब्लिकन पक्ष आपली ताकद दाखवेल हा आशावाद या निमित्तानं मी व्यक्त करतो आहे.
खोटे लोक आपण आता स्टेटमेंट दिले तिकडं पत्रकार संघामध्ये की खरे लोकांना आपण या.
नाही, ही लोकसभा निवडणूक आत्तापर्यंत कसा जातीचा दाखला अनुसूचित जातीमध्ये एकोणीसशे पन्नास साली जातीचा जो जनगणना झाली आणि जातीला जे आरक्षण मिळालं ते अनुसूचित जातीमध्ये एकोणसाठ जाती आहेत. त्या एकोणसाठ जातीपैकी ज्या पहिल्या चार जाती आहेत म्हणजे महार असेल, मांग असेल, चांभार असेल, ढोर असेल आणि नवबौद्ध असेल, अशा लोकांना जातीचेही अधिकृत एस सीमधले जात आहेत. अशापैकी उमेदवार दिली तर ही उमेदवारी निश्चितच यावेळेस रिपब्लिकन पक्ष आणि मित्रपक्ष त्या ठिकाणी आम्ही जिंकण्याचा प्रयत्न करू.